नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
ज्यांना ज्यांना पुकार झाले का कॉल दिल्यानंतर जर दहा मिनिटात पैलवान जर आले नाहीत, कुस्ती बाद झाली तर कोणालाही बक्षीस मिळणार नाही. कुस्ती कमिटीचा आदेश आला, पुन्हा म्हणायचं नाही माझी कुस्ती राहिली त्याची राहिली. ज्यांना ज्यांना कॉल झालाय त्यांनी त्यांनी ताबडतोब तयारी लागा, वेळ दौडू नका. तेव्हा मैदान संपुष्टात आणायचं, थांबवायचं हे कुस्ती कमिटीला आदेश अधिकार असतात. पत्रकार मित्र बंधू इथं आहेत, उद्याच्या फ्रेंडपणाला या मैदानाची बातमी देणार म्हणून जेवढ्या जेवढ्या पैलवानांना पुकार दिल्या त्यांनी तयारी लागा, इकडं तिकडं बघूच नका. वेळ जर दवडला, कमिटीला बक्षीस दिला नाही तर त्याला जबाबदार आपण असतात. विक्रांत आलाय का? विक्रांत हात वरती कर, दिसतो मला. विक्रांत कुठे आहे? विक्रांत माने सतीश राठोड जावा चला जा. विक्रांत कुठे आहे? विक्रांत विक्रांत मानेवर जावा. विक्रांत माने पोहरे चला, आपल्या गंगावर बराच वेळ झाला वरती गेलाय. विक्रांत पुढे जावा. नामदेव चंदन हरदे पैलवान सोनीपत हरियाणा आणि हरदे भोसले सहा हजार रुपये वरती कुस्ती लावलेली आहे.